कविता बैना, त्यासाठी एक खुशखबरी आहे. ऐ माय बाई, काय खुशखबरी आहे हो ताई? सांग सविता, काय खुशखबरी आहे सांग तिले. बैना, आपला प्लॅन सक्सेस झाला ना? सक्सेस झाला आपला प्लॅन. ऐ माय बाई व, झाला का आपला प्लॅन सक्सेस? कौसा आता जाणार का आता त्याच्या घरी? हो हो, झाला, सक्सेस झाला प्लॅन, सक्सेस झाला. रामेश्वर भाऊ म्हणे मी घ्यायला येतो म्हणे उद्या परवा. जाणार आता कौसा आत्या त्याच्या घरी. कौसा आत्याला तर माहीतच नाही कौसा आत्याला जायचं आहे म्हणून. ऐ माय बाई, हो व. चल बापा, आता कौसा आत्या त्याच्या घरी जाईन. आता थोडंसं शांतता येईन बापा डोक्याले. आता थोडं घरात शांतता बी राहील. हो माय बाई, पुरा दिमागच पागल झाला होता. असंच झालं, तसंच झालं, असंच केलं, तसंच केलं, तुया सुना अशा, तुया सुना तशा, हेच लावलं होतं. आता कौसा आत्याला दाखवला ना आता मी ना झटका चांगलाच. जाणे लागलं पाहिजे म्हणून काही ना काही नाटक करीन, नाही तर मग. नाही नाही, आता प्लॅन फ्लॉपच नाही होऊ शकत आपला, बिलकुल फ्लॉपच नाही होऊ शकत. तुम्हाला माहीत नाही का रामेश्वर भाऊनं काय म्हटलं म्हणे? घरकुलमध्ये नंबर लागला म्हणे आणि आईच्या नावावर घर आहे तर आईच्या सह्या घ्या लागतील म्हणे, तर कौसा आत्याला जाच लागेल, घर नाही बांधा लागेल का कौसा आत्याला? आणि आता तर जाणारच कौसा आत्या, घरकुलमध्ये नंबर जो लागला. चल माय बाई, त्याचा घरकुलमध्ये नंबर लागला आणि आपला फायदा झाला नाही? हो माय बाई, लय चांगलं झालं बाप्पा. चल मग कौसा आत्याचा पाहुणचार गिवचार करू आता आपण. कायचा पाहुणचार माय? रोजच तर पाहुणचार चालू आहे त्याचा. कायचा पाहुणचार करता त्याले? नाही हो, आता चालले ना त्याच्याच घरी ते, तर आता काही ना काही चांगलं चांगलं बनवून चारा लागेल ना आता एक दोन दिवस आत्याले. चालू आता करून जाऊ दे. विचार तुम्ही कौसा आत्याले काय खायचं मन होत आहे तर. पाहिजा नाही बाई, काही एकदम किचकट बनवायला लावीन नाही तर. हेच खायचं मन होत आहे, तेच खायचं मन होत आहे. आता 2 एक महिने झाले तेच करू राहिलो बापा, हे बनवा ते बनवा. जाऊ दे ना, 2 महिन्यात आता काढले, आता 2च दिवस बाकी आहे, जाऊ दे. हो माय बाई, रामेश्वर भाऊ लवकर चालले पाहिजे बापा, आत्याला घेऊन गेले पाहिजे. हा ताई, कौसा आत्याला काय विचार लागते? करू ना आपणच, खीर बनवू, पुऱ्या बनवू आणि पनीरची भाजी बनवू, झालं पाहुणचार. नाही हो माय बाई, ते कौसा आत्याले खीर आणि पुऱ्या हे आवडत नाही बाप्पा. ते विचारू दे माहिती येईल, नाही तर त्या टायमावर म्हणतात असंच बनवलं तसंच बनवलं, मी हेच खात नाही, मी तेच खात नाही, अमकत झालं आणि ढमकत झालं. त्याच्यापेक्षा त्या कौसा आत्याला विचारूनच बनवायला पुरते बाप्पा. हो माय बाई, कावा ताई, मी ना खीर आणि पुऱ्या बनवल्या होत्या. हो माय बाई, त्या आत्यानं खाल्ल्याच नव्हत्या नाही? हो माय बाई, ते आत्याचं बी मोठं झंझट आहे खा प्याचं, हे नाही खात ते नाही खात, असंच झालं तसंच झालं. हट बापा. काऊन ताई, रामेश्वर भाऊले म्हणा एका दिवसातच या म्हणा, एक दिवसातच कोणी बोलून ताईले? ऐ माय बाई, तुला काय वाटते मी म्हटलं नशीन? म्हटलं मी ना भाऊले, पण भाऊ म्हणे मा वावरातला कांदा काढणं चालू आहे म्हणे, तर म्हणे 1-2 दिवस लागेनच म्हणे, 1-2 दिवसाने येतो म्हणे. हट माय बाई, लस डोक्याला ताप आहे बापा, एक एक दिवस भारी चालला मावर तर. का ना सकाळी त्या रूमपासून मी चालली होती तर तुमच्या दोघांची कुजबुज कुजबुज चालू होती माय. हां, काऊन भांडण करू राहिले होते तुम्ही दोघं जण? काय झालं होतं? काही नाही हो ताई, रुमाल नव्हता दिसू राहिला जायचा, त्या रुमालसाठी पुरं डोकं पागल करून टाकलं होतं ताईनं सकाळी माया. कविता, तुला माहीत आहे ना की आपल्या नवऱ्याला काय काय लागते तर आपल्या नवऱ्याचा रुमाल, मोचे सर्व सांभाळून ठेवून द्यायचं, टावेल गिवेल सर्व सांभाळून ठेवून द्यायचं पहिलेच. सकाळी लागणार आहे माहीत आहे ना तुले, तर रात्रीच पुरी तयारी करून ठेवून द्यायची. हो ताई, बरोबर बोलल्या तुम्ही. आता सर्व सामान मी बरोबर रात्रीच काढून ठेवत जाईन आणि मग सकाळी काही पाहायची गरज नाही, एका जागी ठेवून दिला तर तिथं मग त्याला भेटून जाते. हो कविता, कामावर जायच्या टायमाला काही सापडलं नाही ना तसं चिडचिड होते, जाऊ दे. हो ताई, पण दीपकजी लयच चिडचिड करतात बाई, लयच छोट्या छोट्या गोष्टीवर रागवतात मला.
मग काही नाही, होऊन जाते ॲडजस्ट. आता नवीन नवीन आहेस तू, तुला म्हणून समजत नाही, होऊन जाते ॲडजस्ट. ऐ माय बाई वा, तुम्ही इथं आहे का हो तिघीच्या तिघी? काय माय बाई, कामधंदे करता का नाही करत का मिटिंगावर मिटिंगा करता तुमच्या? कधी तुमची पाहिली तर मिटिंगच भरेल असते बापा. नाही आता असंच आम्ही बोलत होतो. सांगा ना काय काम आहे तर. ऐ माय बाई वा, मी तर भुलूनच गेली कोणत्या कामाला आली होती. हां हां, आठवण आलं. मी काय म्हणत होती सुप्रिया, तू ना रात्री आपल्या कौसात्याच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकला होता ना, कुठं ठेवला ड्रॉप? आत्या पुऱ्या घरात ड्रॉप ढूंढू राहिली, आत्याला भेटूच नाही राहिला. दे बरं, कुठं ठेवला तुला ड्रॉप लवकर. आता त्या ड्रॉवरमध्ये आहे ना, कौसात्याच्या रूममध्ये तो ड्रॉवर नाही आहे का, त्या ड्रॉवरमध्ये आहे मी ठेवलेला. काय माय बाई, कुठं ठेवतं आणि कुठं नाही तर तिथं नाही आहे ना बाई ना, ढूंढला ना मी ना, नाही आहे तिथं. मग कौसा आत्याला विचारायला पाहिजे होतं ना, त्यानं उचलून कुठं ठेवलं असेल तर भुलून गेले असेल आठवण. चाल बरं ढूंढू लाग बरं सुप्रिया, ढूंढू लाग थोडासा ड्रॉप. बुड्या माणसाला आठवण नाही राहत कुठं ठेवून देते काय तर. चाल बरं ढूंढून दे थोडा. बरं आता चला ढूंढून देतो. हट्ट माय बाई, काय टेन्शन आहे बापा डोक्याले. हे कौसा आता काही उचलून कुठेही ठेवून देते, मग काही आठवण राहत नाही. मग म्हणते हिनं ठेवला तिनं ठेवला, आता ठेवला असेल कुठं उचलून, आता कुठं ढूंढू मी, आता एवढा मोठ्या घरात मी कुठं भेटीन एवढासा ड्रॉप. हट माय बाई, डोक्याला टेन्शनच आहे बापा. <laughs> जाऊ द्या ताई, दोनच दिवसाची गोष्ट आहे, सांभाळून घ्या. अशीन ना ताई, ताईच्याच रूममध्ये असेन. मी गेली होती चहा द्यायला सकाळी, तर मला दिसला होता बा टेबलवर ठेवेल दिसला होता. अशीन तिथं कुठंच अशीन, पण भेटत नशीन. आता आपल्याला जा आणि पाहून द्या. चल माय बाई, ढूंढून देतो ड्रॉप कुठं आहे आणि कुठं नाही तर. ताई आता तुम्ही चालल्यास ना कौसात्याच्या रूममध्ये, तर कौसात्याला विचारून घेसान काय खायची फरमाईश आहे म्हणा बा, काय बनवू खाले. हो माय बाई, चल मी बी येतो, पाहतो काय मॅटर आहे आणि काय नाही तर काय डोक्याला टेन्शन आहे. पाहतो मी ड्रॉप ढूंढून देतो आत्याले. कविता, तू चाय पेशीन का? मी चाय मांडतो म्हटलं, तर तुझ्यासाठी बी मांडू का चाय? चल मस्त चाय पिऊ बापा एक एक कप. हो ताई मांडा ना, एक कप माझ्यासाठी बी माणसांच्या. बरं ठीक आहे, 2 कप चहा बनवतो मस्त दुधाचा घमघम. थोडं अद्रक आणि इलायची जास्त टाकसान पण ताई चहामध्ये. हो हो, अद्रक आणि इलायची जास्त टाकीन ना. कविता, काल दीपक भाऊजीनं काजू बदामवाले बिस्किट आणले होते ना, कुठं ठेवले आहे? काढ ना ते बी, चहासोबत खाऊन घे दोन दोन. हो ताई, गॅसच्या खाली तो ड्रॉवर नाही का, त्या ड्रॉवरमध्येच ठेवलेला आहे. चल मग चहा पिऊन घेऊ आणि दोन दोन बिस्किट खाऊन घेऊ. थोडासा दम राहते माय बी अंगामध्ये. आत्याला आता काय बनवावं लागते काय नाही, खायची काय फरमाईश करते काय नाही तर. चल माय बी खाऊन घे, थोडं दम राहते मग काही कामधंदे करायला. <laughs> हो माय बाई, या घरात तर लय दम लागते बाबा, कामं करायला लय ताकद लागते. आणि ताई आपल्यासाठी चहा मांडत आहे तर मग आपल्या सुप्रिया ताईसाठी बी चहा मांडून घेसान एक कप. सुप्रिया ताई बी पिऊन घेईन आपल्यासोबत चहा. हो वा, सुप्रिया ताईसाठी बी मांडीन ना. ऐ माय बाई वा, तुम्हाला का वावरात कामाला मजूरच नाही सापडू राहिले बापा?
नाही ना व, सराईच्या वावरामध्ये कामं चालू आहे, सराईचा कांदा काढणं चालू आहे, म्हणून नाही सापडू राहिले. होऊ दे ना, काढू ना.
हो हो, होऊ दे ना आणि काढू ना. सऱ्या लोकांचा कांदा काढणं चालू आहे ना, आपला राहून जाईन ना बापा. काढून घ्या ना तेवढा कांदा लवकर. तुम्हाला मजूर नशीन सापडत तर मला सांगा बापा, मी पाहतो, मी ढूंढतो मजूर आणि मी आणतो वावरात कांदा काढायला. तुम्हाला तर काही चिंताच नाही आहे बापा.
नाही नाही, झालेली आहे माया, दोन तीन लोकांसंग गोष्ट झालेली आहे. म्हणे येतो म्हणे तुमच्या वावरामध्ये मजूर घेऊन, 10-12 मजूर घेऊन येतो म्हणे, आणि 2 दिवसात तुमचा कांदा काढून देतो म्हणे.
पाहतो ना आता कधी आणता मजूर तर कांदा काढायला, पाहतोच आता मी. ऐ माय बाई व, मला बरी आठवण आली बापा. आपला सिलेंडर भरायचा आहे, नंबर लावा म्हटलं सिलेंडरचा. आपल्या इथे एकही सिलेंडर भरेल नाही आहे, पुरे ढंडण आहे, खाली आहे सिलेंडर. तर सिलेंडरचा नंबर लावायचा आहे, ते सिलेंडर गेलं ना तर सिलेंडरच नाही आहे. लवकर नंबर लावून द्या म्हटलं.
हो का? मग 2-3 दिवस पहिले काऊन नाही सांगितलं? आता लोक सिलेंडर आलं असतं.
काय सांगितलं नाही का? तुमच्या सुनाईचं काम आहे हे सांगणं, माय काम आहे का? मी बनवतो का स्वयंपाक का त्या बनवतात स्वयंपाक? ऐ माय बाई व, सिलेंडर तर लय महाग झालं बाप्पा. पहिले किती स्वस्त होतं सिलेंडर, आता किती महाग झालं. हो ताई, सिलेंडर तर लय महाग झालं बाप्पा. म्हणून तर म्हणतो मी सिलेंडरच्या नादी नका लागू, लय महाग झालं. चुलीवर मस्त स्वयंपाक बनवा, काड्या आणायच्या आणि मस्त चुलीवर स्वयंपाक बनते, चवबाज बी लागते आणि मस्तही बनते स्वयंपाक आणि बचतची बचतही होते. हो माय बाई, पण आजकालच्या सुना का बनवतात का माय चुलीवर स्वयंपाक? आपला आणि तुमचा जमाना गेला आता, आता नाही बनवत. आता म्हणतात गॅसच पाहिजे म्हणते, चुलीवर स्वयंपाक नाही बनवत. त्यात माय मोठ्या जुलमावर त्यानं त्या भाकरी आणि ते झुणका आणि ते भरीत बनवलं माय बाई चुलीवर, नाही तर चूल तर किती वर्ष झाली त्यानं पेटवली नाही. हो माय बाई, माय सून तर बनवते माय बाई, चुलीवर स्वयंपाक बनवते, गॅसवर बी बनवते, दोन्ही याच्यावर बनवते. हो माय बाई, तुमची सून लय चांगली आहे, माझ्या सुना काही कामाच्या नाही आहेत. आता भेटला का ड्रॉप? हो माय बाई, भेटला ड्रॉप भेटला. ऐ माय बाई, कुठं ठेवलेला होता? ऐ माय, तुझ्या सासऱ्यानं उचलून ठेवला होता ड्रॉप आणि सांगत नाही बाई ना की इथं उचलून ठेवला का तिथं उचलून ठेवला. हां, भेटला ड्रॉप भेटला आणि आत्याच्या डोळ्यामध्ये बी टाकून दिला ड्रॉप. हां चला, भेटला ना? हो हो भेटला. आत्या मी काय म्हणाली, आज स्वयंपाक काय बनवू? ऐ माय बाई, कुकून दिवस निघाला. आज स्वयंपाक काय बनवू म्हणते. माय बाई कशी काय विचारली, काय स्वयंपाक बनवू काय करू तर. माय बाई आज कुकून दिवस निघाला बाप्पा. चल माय, आता विचारूच राहिली तर आता सांगून देतो काय काय खायचं मन आहे ते ते बनवून घेतो हिच्यापासून. मी काय म्हणतो, मस्त रोडगे बनव आणि आलू वांग्याची भाजी आणि वरण. पण बैना भाजी चुलीवर बनवजो आणि ते मातीच्या भांड्यामध्ये बनवजो, त्या स्टीलच्या आणि त्या जलमरच्या गंजाईत नको बनवशील नाही, मस्त मातीच्या भांड्यात बनवजो. पण आता मातीचं भांडं तर नाही आहे बापा आमच्या घरी, ते कुठून आणा बापा आम्ही? आहे ना, आहे ना, आहे ना, आहे मातीचं भांडं आहे, वरती सज्जावर ठेवलं आहे. तुम्ही काही बनवत नाही बाई ना, तर मग म्हणून मी न ठेवून दिलेलं आहे ते वरती सांभाळून. तर मी काढून देतो तुले, तू बनव ना, बनव तू तयारी कर, रोडगे गिडगे बनवायची तयारी कर, मी काढून देतो तुले भांडं. मस्त चुलीवर भाजी बनव आलू वांग्याची त्या मातीच्या भांड्यातनी.
हा, काऊन कढईतनी भाजी बनवलेली चालत नाही का तुम्हाला? मस्त तर भाजी बनते.
राहू द्या बाप्पा तुम्ही राहू द्या. पहिलेचे लोक तर मातीच्याच भांड्यातनी स्वयंपाक बनत होते, किती चांगला स्वयंपाक लागत होता. हां, माई आजी बनवत होती मातीच्या भांड्यातनी, काय मस्त भाजी बनवे माई आजी, मस्त भाजी बनवे. आणि काहून मी नाही बनवलं का मातीच्या भांड्यातनी? मी बनव नाही का पहिले?
हा, ते लय पहिलीची गोष्ट आहे, आताची गोष्ट आहे का ते? आता एवढ्यातनी कधी बनवलं तुला? हा, बनवलंच तर नाही. लेकरं मोठे मोठे झाले, तुला कुठं बनवलं? सोडूनच तर दिलं मातीच्या भांड्यातनी बनवलं. तू तर स्वयंपाकच नाही बनवत म्हणा, त्याच्यातनी काय आहे?
हां हां, सुना आल्या तरी मी स्वयंपाक बनवतो नाही, तसे मातीच्या भांड्यातनी खाणं चांगलं आहे. पहिलेचे लोक किती तंदुरुस्त होते, आता हे दुखत आहे ते दुखत आहे, जेवणसारखे जेवण, आणि म्हणतात की आमचं हे दुखते आमचं ते दुखते. आता राहिलं का पहिल्यासारखं खाणं नाही राहिलं, पिणं नाही राहिलं, गॅसवर बनवतात, चव्हाणा धवाचंच जेवण लागते, ते चुलीवरचं किती सुरूच लागते मस्त जेवण. हो माय बाई, माई आई बनवत होती पहिले मस्त मातीच्या भांड्यातनी भाजी गिजी, आता तर बनवतच नाही. बनवता का सुप्रिया तू मस्त मातीच्या भांड्यातनी बनवतो म्हटलं आलू वांग्याची भाजी? बरं बापा, तुम्ही जसं म्हणसाल तसं काढून द्या मग. आता कुठे ठेवल्या तुम्ही मातीचं भांडं तर बनवतो भाजी त्याच्यात.
हो बनव बाई ना, बनव मातीच्या भांड्यातली भाजी बनव. लय दिवस झाले मी नाही नाही खाल्ली. बनव, मस्त लागते त्याच्यातली भाजी.
काय बाप्पा या बायाची नाटकं, हा याच्यातनी बनवा आणि त्याच्यातनी बनवा. सिलेंडर आहे सर आहे घरी, तरी म्हणतात की चुलीवर स्वयंपाक बनवा. अजबच बाया आहेत ह्या.
बस आता एवढंच खायचं आहे का? का अजून काही बनवायचं आहे? आई माय बाई, हे अशी काऊन बोलू राहिली बा? काय काय यायच्या मनात नाही काय खिचडी पकू राहिली या तिघीची? हो ना हो, याची काही ना काही खिचडी पकू राहिली तिघीची, काहीतरी प्लॅन बनवला आहे ना मा खिलाफमध्ये, म्हणून तशी बोलू राहिली, अशी विचार राहिली मला. नाही नाही, एवढंच बनव, आलू वांग्याची भाजी, रोडगे आणि आपलं वरण, आणि मस्त वरून साजूक तूप देजो टाकून, मस्त लागते जेवण मग. तूप असलं दोन घास शिल्लक धकते. हो आता तूप गिप सारं देतो मी तुम्हाला. दोन घास शिल्लक त्याला खाता, चार घास खा बापा शिल्लक. गोष्टीच करता का फक्त? रोडगे गिडगे बनवता येते का नाही बनवता येत? कधी तर चाललं नाही बापा तुम्ही ना, का बनवू लागू मी? नाही नाही, आता येते ना, मला बनवता येते. बरं बनव मग, चांगले बनवशील? हो हो, चांगलेच बनवतो.
हो सुनबाई, बनवा रोडगे बनवा, लय दिवस झाले खाल्लेच नाही.
ठीक आहे ना मामाजी, बनवतो ना, रोडगे बनवतो. पंचफुला सुधारल्या वाटते त्या सुना? नाही सुधारल्या, सुधरवल्या मी ना, है ना? हो बाई, वाटत आहे सुधारल्यासारख्या.
कायच्या सुधारल्या? हा बिघडेलच कधी होत्या सुना, बिघडेलच कधी होत्या आपल्यासारख्या सुना तर कोणाच्या नाही आहे म्हटलं, पुऱ्या गावातली सुना नाही आपल्यासारख्या.
आई माय बाई, माय ध्यानच नव्हतं आमच्या समोर वकील साहेब बसलाय म्हणून सुनायचे. हे वकील आहेत आमच्या घरातले, वकिली करतात सुनायची. <laughs> हा हा, मलाही असंच वाटते.
काय वा, हा वहिनीच्या होमध्ये हो मिळू राहिली, तू माई बहीण आहेस का तिची बहीण आहेस?
मी तर घरात ज्याची चालती आहे त्याची साव बाप्पा. बाई बनवतात आता ह्या रोडगे. चला मग आपण मंदिरातून येऊ. भजन आहे मंदिरात नाही, चला भजनामध्ये. आई माय बाई, भजन आहे का? चल ना मग, चल ना, मी बी म्हणतो दोन तीन भजन. मा आवाज मस्त आहे तसा. हो हो बाई, तुमचा आवाज मस्त आहे, मस्त भजन येतात तुम्हाला. चला दोन तीन भजनं म्हणसान तुम्ही बी, एखादं भजन मी म्हणून देईन.
मला सांग, नाही तर तुमच्या आवाजानं लोक पोहून जातील आजूबाजूचे.
काय बोलू राहिले हो तुम्ही? हां, मा आवाज काय एवढा खराब आहे का? हां, कोयलसारखा आवाज आहे माझ्या एकदम.
हो हो बाप्पा, हो हो, मस्त आवाज आहे तुमचा दोघीचा. जा दोघी जणी जा मंदिरात जा, थोडंसं देवधर्म करा, तुमचे दिमाग येतील ठिकाणावर जा.
ठिकाणावर असा दिमाग, तुमचा दिमाग आणा तुम्ही ठिकाणावर. चला बाई, जाऊ आपण मंदिरातून येऊ. हो चल पंचफुला चल.
गेल्या बाप्पा या दोघीच्या दोघी. आता थोडं घरात शांतता राहीन बापा, नाही तर किलबिल किलबिल असंच झालं आणि तसंच झालं. आता थोडं घर शांत राहील. आता सुनबाईला गौऱ्या गिवऱ्या जमा करून देतो, मदत करू लागतो थोडीशी. ह्या दोघी तर काही मदत करतील नाही, चालल्या गेल्या. आता थोडीशी मीच मदत करू लागतो, गौऱ्या गिवऱ्या जमा करून देतो, रोडगे बनवायचे आहे म्हणते तर.